जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 8 मे इसवी सन 1682, सिद्धीची लुटालूट सुरूच. 8 मे इसवी सन 1682 रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी सिद्धीला पायबंद घालण्यासाठी इंग्रजांबरोबर केवळ बोलणीच केली नाही, तर इंग्रजांशी जबरेचे बोलणे करून इंग्रजांची कोंडी करण्यास सुरुवात केली. याचा परिणाम म्हणून इंग्रजांनी सिद्धीशी बोलणे बंद केले आणि एकंदर परिस्थितीचा आढावा इंग्रजांनी घेतला. 8 मे इसवी सन 1699, सिद्धगड काबीज आणि माहुली किल्ल्याची तयारी. 8 मे इसवी सन 1699 रोजी मराठ्यांनी सिद्धिगड काबीज केला आणि 1000 पायदळ सैनिक व किल्ला चढून जाण्याची सामग्री माहुलीकडे पाठवली. बादशहाला हे कळताच त्याने माहुली किल्ला लढवण्याची कामगिरी कल्याण भिवंडीचा ठाणेदार मातब्बर खान याजवर सोपवली. याच सुमारास अहमदनगर जिल्ह्यातील शेगाव परगण्यात खेडी मराठा सरदार हनुमंतराव यांनी लुटली. त्याचे पारिपत्य तेथील मोगली फौजदार इल्फित खान याचकडे पथके नसल्यामुळे झाले नाही. 8 मे इसवी सन 1707, शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज मुघल कैदेतून स्वराज्यात परतले. छत्रपती संभाजीराजे यांच्या हत्येनंतर औरंगजेबाने जुल्फिकार खानास रायगडावर हल्ला करण्यासाठी पाठवले. महाराणी येसुबाई राणीसाहेब यांनी तब्बल 10 महिने रायगडावर प्रतिकार केला. स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी आणि रायगड वाचवण्यासाठी येसुबाईंनी वैधव्याचे दुःख पचवून आटोकाट प्रयत्न केले, परंतु प्रचंड मोगली सैन्यापुढे अखेर त्यांना हार मानावी लागली आणि आपल्या पुत्रासह त्या मोगलांच्या ताब्यात गेल्या. औरंगजेबाच्या मृत्यूपूर्वीच त्यांच्या मुलांना भावी सत्ता संघर्षाची जाणीव झाली होती. औरंगजेबाचा महाराष्ट्रातील 27 वर्षांचा प्रदीर्घ मुक्काम संपून अहमदनगर येथे त्याचं निधन झाले. त्याच्या मृत्यूची बातमी मिळताच शहजादा आझम अहमदनगरला आला आणि स्वतःला बादशाह घोषित करत तो दिल्लीकडे रवाना झाला. त्याचवेळी त्यांनी येसुबाई राणीसाहेब आणि शाहू राजांना देखील बरोबर घेतले. जुल्फिकार खानास त्याने दक्षिणेचा प्रमुख अधिकारी नेमले आणि झीनत बेगम, जी येसुबाई आणि शाहू राजांची काळजी घेत होती, तिला देखील सोबत नेले. बुऱ्हाणपूरजवळ मुक्काम असताना शाहूराजे आणि आझम यांची भेट झाली. आझमने त्यांचा सत्कार केला. मात्र छत्रपती शाहूंना मुक्त करण्याचा विचार त्याच्या मनात नव्हता, कारण मराठ्यांचा राजा मोकळा झाल्यास तो पुन्हा डोईजड होईल अशी भीती त्याला होती. परंतु राजपूत सरदार आणि काही मोगली मनसबदार यांच्या मध्यस्थीमुळे अखेर शाहूंना दोहऱ्यातून तब्बल 17 वर्षे 7 महिने कैद राहिल्यानंतर मुक्त करण्यात आले. आझमने सुज्ञतेने असा विचार केला की शाहूंना सोडल्यास मराठ्यांना वारसासाठी संघर्ष उभा राहील आणि त्यामुळे त्यांना सोडणे हे हिताचे ठरेल. शाहूंना सोडताना काही अटी घालण्यात आल्या.
तुम्ही दिल्लीच्या बादशहाच्या अधीन राहून राज्य करावे. तुमची आई, पत्नी, भाऊ दिल्ली दरबारात राहतील. राज्यात शांतता राखावी. बंडखोरांवर कारवाई करावी आणि बादशाही धोरण लक्षात ठेवून कारभार करावा. उत्तरेतील प्रांतात उपद्रव होणार नाही याची खात्री द्यावी. या अटींवर छत्रपती शाहू महाराज मोगलांचे मांडलिक आणि मनसबदार म्हणून मुक्त झाले आणि 8 मे 1707 रोजी महाराष्ट्राकडे प्रस्थान ठेवले. मात्र येसुबाई राणीसाहेब दिल्लीकडे रवाना झाल्या. कैदेत का असेना, परंतु येसुबाई राणी या वेळेपर्यंत स्वराज्यात आल्या होत्या. आता मात्र त्यांना दिल्लीसारख्या परकीय राज्यात पुढील जीवन व्यतीत करावे लागणार होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून ते संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतच्या घटनात येसुबाई राणी यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. त्यांच्या आयुष्यात हे एक महत्त्वाचे पर्व येथे संपुष्टात आले. दरम्यान शाहू महाराज स्वराज्यात परतले. शिवाजी महाराजांच्या गादीचा वारस संभाजी महाराजांचा पुत्र असूनही त्यांनी मोगल छावणीत 17 वर्षे 6 महिने कैदेत काढले. औरंगजेबाच्या कैदेमुळे त्यांनी कोणतेही राजकीय शिक्षण घेता आले नव्हते. फक्त ज्योत्याजी केसकर आणि येसुबाई राणीसाहेब यांच्या सहवासात काही प्रमाणात शिक्षण झाले. बाह्य जगाशी कोणताही संपर्क नव्हता. तरीही शाहू महाराजांनी गुप्तपणे मराठी सरदारांशी संपर्क ठेवला होता. शेवटी स्वराज्याचा खरा वारसदार शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज मोगली कैदेतून सुटून महाराष्ट्रात परतले. पुढील 42 वर्षे त्यांनी अत्यंत कुशलतेने राज्यकारभार केला आणि आपल्या मातोश्री येसुबाई राणीसाहेबांची 29 वर्षांनी मोगल कैदेतून सुटका करून घेतली. 8 मे इसवी सन 1817 इंग्रजांच्या फौजांनी पुण्याला वेढा दिला. 8 मे 1817 रोजी सकाळी इंग्रजांच्या फौजांनी पुण्यास वेढा घातला. ही बाब कळताच पेशवा बाजीराव दुसरे यांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारण्याचा निर्धार केला. मात्र लगेचच त्यांनी इंग्रजांकडे शरणागतीची याचना केली व त्रिंबकजी डेंगळे यांना पकडून देण्यासाठी 2 लाख रुपयांचे बक्षीस व एक गाव इनाम देण्याचे जाहीरनामे प्रसिद्ध केले. हे सर्व करूनही बाजीरावांचा हेतू साध्य झाला नाही. अखेर रेसिडेंट एल्फिन्स्टन याने बाजीरावांची भेट घेऊन नवीन तहासाठी वाटाघाटी सुरू केल्या. हा तह गव्हर्नर जनरलच्या आदेशावरून जबरदस्तीने पेशव्यांवर लादला गेला. या तहातील मुख्य मुद्दा असा होता की महाराष्ट्राबाहेरील पेशव्यांचे 34 लाख रुपये उत्पन्नाचे सर्व प्रदेश इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आले आणि इतर मराठा सरदारांशी असलेले सर्व संबंध कायमचे तोडण्यात आले. त्यानुसार बाजीरावाजवळ उपस्थित असलेले शिंदे, होळकर आदींचे वकील पुण्याबाहेर काढण्यात आले. तसेच बाहेर असलेले त्यांच्या सरदारांचे वकील परत बोलावण्यात आले. शेवटी अनेक टाळाटाळीनंतर 13 जून 1817 रोजी पेशव्यांनी अत्यंत नाखुशीने या तहावर सही केली. हा तह गव्हर्नर जनरलकडे पाठवण्यात आला व 5 जुलै 1817 रोजी अधिकृत मंजुरीसह परत आला. या तहामुळे बाजीराव पेशव्यांचे संपूर्ण सार्वभौम राजसत्ता संपुष्टात आली आणि ते केवळ एक लहानसं इंग्रजांवर अवलंबून असणारं संस्थानिक बनले.